आज आपण दुधीचे वडे बनवणार आहोत. दुधीला कुठे कुठे दुधी भोपळा किंवा लौकी पण म्हटल्या जाते आणि हे वडे खूपच चविष्ट लागतात आणि छान असे Crunchy बनतात. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता मी हा दुधी घेतलेली आहे. हा दुधी साधारणतः 5 किलोचा दुधी आहे, खूपच मोठा आहे. आता आपण याला कापून घेऊया आणि मी याच्या म्हणजे अर्ध्याच याचे वडे बनवणार आहे, कारण पूर्ण याचे बनवल्यास खूप जास्त होणार, म्हणून अर्ध्याच याचे वडे मी बनवणार आहे आज. तर आता आपण याला कट करून घेऊया. तर बघू शकता छान असा तेज धारवाला चाकू घ्या ज्याने कापू शकेल हा दुधी आणि त्यानंतरच कापा. बघू शकता या प्रकारे, आणि काळजीपूर्वक कापा, नाहीतर हात वगैरे कापू शकते. तर बघू शकता मी या दुधीचे 2 तुकडे करून घेतलेली आहे. आता आपण हा जो एक तुकडा आहे दुधीचा तो ठेवून देऊया आणि त्यानंतर हा जो एक तुकडा आहे म्हणजे अर्ध्या दुधीचे आपण वडे बनवून घेऊया. तर बघू शकता हा दुधी जास्त जठर आलेला नाही आहे, थोडाफार कोवळाच आहे, म्हणजे बियांवरून समजूनच जाते. आता आपण याला कट करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे लहान लहान तुकड्यांमध्ये आपल्याला हा दुधी कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे ह्या बिया आहेत ना त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर कोवळ्या बिया असल्या तर ते तुम्ही ठेवू पण शकता आणि जर जटर असेल तर ते काढून घ्या. तर ह्या थोड्याफार जटरच आहेत म्हणून मी ह्या सर्व बिया काढून घेत आहे, बघू शकता. तर आता याच प्रकारे सर्व दुधी कापून त्याच्या आतमधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता हा अर्धा दुधी मी कापून घेतलेली आहे लहान लहान तुकड्यांमध्ये आणि बिया पूर्णपणे काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे, तर मी ते किसणी घेतलेली आहे. आता आपण किसून घेऊया आणि ठोकळवाल्याने किसून घ्यायचं आहे म्हणजे वड्यांमध्ये चव छान लागणार. तर बघू शकता या प्रकारे किसून घेऊया. जर बारीक याने किसून घेतला तर मग ते कसं पीठ खाल्ल्यासारखे वाटणार वडे, म्हणजे या दुधीची चव लागणार नाही. तर त्यासाठी ठोकळ याच्यानेच किसून घ्या, म्हणजे छान असे टेस्टी वडे बनणार. तर बघू शकता या प्रकारे जो हा या दुधीमधला जो पांढरा भाग आहे तो आपल्याला सर्व पूर्णपणे छान असं किसून घ्यायचा आहे. फक्त हा वरचा कवर जो आहे ग्रीन कलरचा तो ठेवायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर पूर्ण किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच प्रकारे आता आपल्याला पूर्ण दुधी हा किसून घ्यायचा आहे जो आपण तुकडे करून ठेवलेला आहे. काही वेळानंतर बघू शकता दुधी छान असं किसून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामधला हा जो पाणी आहे एक्स्ट्राचा तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे हाताने छान असा हा पाणी पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग एखाद्या चालणीमध्ये टाकून ठेवायचा आहे. तर बघू शकता किती सारा पाणी निघत आहे, खूपच पाणी असते यामध्ये. पाणी छान असं पिळून घ्यायचं आहे हाताने आणि त्यानंतर मी आता इथे चालणीमध्ये काढून घेत आहे आणि खालती एक वाटा ठेवत आहे, म्हणजे वाट्यामध्ये तो पाणी पडणार. काही वेळानंतर बघू शकता या दुधीच्या किसमधला सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. बघू शकता किती सारा पाणी निघालेला आहे. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि एक मोठा वाटा किंवा परात घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये आता हा जो किस आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा सर्व किस मी इथे काढून घेत आहे आणि बघू शकता पूर्णपणे याच्यातला पाणी छान असं निघालेलं आहे. थोडंफार पाणी तर ते असणारच, पण बराचसं पाणी या किसमधला निघालेला आहे. बघू शकता तुम्ही. पाणी फेकायचं नाही आहे, पाणी ठेवायचं आहे. हात म्हणजे वडे बनवताना हाताला लावायला पाणी तोच होऊन जाणार. आता आपण या किसमध्ये तांदळाचं पीठ टाकूया. तर साधारणतः 2 किलोचा किस निघालेला आहे दुधीचा. तर यामध्ये मी 3 वाटी पीठ टाकत आहे मोठ्या वाटीने तांदळाचं पीठ. त्याचबरोबर भरपूर प्रमाणात आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर मी इथे 7-8 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीळ घेतलेली आहे. कोथिंबीर जर तुमच्याकडे जास्त असेल तर थोडं जास्त प्रमाणात टाका. त्याचबरोबर थोडा ओवा छान असा क्रश करून टाकायचा आहे. तुमच्याकडे जिरा असेल तर तुम्ही यामध्ये जिरा पण टाकू शकता. त्यानंतर मी इथे थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ, तर मी इथे 1 चमच आणखीन थोडंसं मीठ टाकलेली आहे. आता आपण या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तुम्हाला सुरुवातीला वाटणार की पाणी टाकण्याची आवश्यकता आहे, पण जसं जसं तुम्ही भिजवत जाणार तसं तसं तुम्हाला वाटणार की इथे पाणी अजिबात लागणार नाही. तर बघू शकता याच प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं भिजवून घेतलेलं आहे, पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया आणि बघू शकता या प्रकारे हा भिजवून घेतलेला आहे. तर आधी आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे थोडासा घेऊन आणि त्यानंतर आता याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर वडे बनवण्यासाठी मी ते एक पॉलिथिन घेतलेली आहे, ही तेलाचीच पॉलिथिन आहे आणि यावर मी तेल लावून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, तेल किंवा पाणी लावून घ्यायचा आणि त्यानंतर आता इथे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे खूप सहजासहज वडे बनून जातात. आधी हातामध्ये गोल गोळा करायचा, त्यानंतर मग पॉलिथिनवर ठेवून असा वरून प्रेस केला की वडा बनून जाते. बघू शकता तुम्ही किती सहजरित्या हा वडा बनलेला आहे. तर आता याच प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे 4-5 वडे आधी बनवून घेते. तर बघू शकता या प्रकारे असा गोल आकार देऊन वडे आपल्याला बनवायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता मी इथे 5 वडे बनवून घेतलेले आहेत. त्यांना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असा गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच वडे टाकायचे आहेत. स्लो गॅसवर फ्राय करू नका. स्लो गॅसवर फ्राय केला तर तेल जास्त म्हणजे ते धरून ठेवणार वडे. मीडियम ते फुल गॅसवर आपल्याला हे वडे फ्राय करायचे आहेत. फुल गॅसवर वडे फ्राय केला तरी आतमधून छान शिजून जातात, कच्चे वगैरे काही राहत नाही, कारण हे तेवढे जाड पण राहत नाही तर त्यामुळे कच्चे राहत नाही. फुल गॅसवर तुम्ही फ्राय करू शकता किंवा मीडियम गॅसवर. स्लो गॅसवर नका करू, नाही तर तेल पकडून ठेवणार. काही वेळानंतर बघू शकता हे वडे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता आपण यांना आणखीन काही वेळ फ्राय होऊ देऊया, थोडा आणखीन डार्क कलर होऊ देऊया. बघू शकता किती छान असे अगदी परफेक्ट वडे झालेले आहेत.
काही वेळानंतर बघू शकता आता हे वडे अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असे परफेक्ट फ्राय करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण हे वडे काढून घेऊया. तर मी इथे एक झारा घेतलेली आहे, झाऱ्याच्या मदतीने सर्व वडे काढून घेत आहे. आणि हा तेल आहे ना थोडंसं असं झिरपू द्यायचं आहे, म्हणजे तेल निघू द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग एखाद्या चाळणीत वगैरे वडे काढून ठेवा, म्हणजे जो एक्स्ट्राचा तेल राहील तो पण निघून जाणार. तर आता याच प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान असे Crunchy झालेले आहेत. सर्व वडे बनवून घेऊया. काही वेळानंतर बघा सर्व वडे बनवून झालेले आहेत आणि इथे मी 4 ते 5 वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि किती बघायला सुंदर दिसतात, जेवढे बघायला सुंदर दिसतात तेवढेच खायला पण चविष्ट लागतात. तर एकदा तरी या पद्धतीने दुधीचे हे कुरकुरीत वडे नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.